बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
राज्य सरकारनं शिप बिल्डिंग धोरण मंजूर केलंय. मंत्री नितेश राणेंनी याबाबत सविस्तर माहिती दिली आहे.
आजच्या मंत्रिमंडळात बैठकीमध्ये एक ऐतिहासिक निर्णय महाराष्ट्राच्या एकंदरीत प्रगतीच्या वाटचालीमध्ये जो फार मोठा हातभार लावणार आहे, त्याचबरोबर रोजगार निर्मितीचा प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये सोडवणार आहे, ते म्हणजे आजपासून महाराष्ट्राला स्वतंत्र अशी एक शिप बिल्डिंग म्हणजे जहाज बांधणं, जहाज दुरुस्ती आणि जहाज पुनर्वापर ह्याचं धोरण निश्चित करण्यात आलेलं आहे. प्रामुख्याने महाराष्ट्र सागरी विकास धोरण दोन हजार तेवीसमध्ये हे बदल करण्यात आलेले आहेत आणि आपलं महाराष्ट्र हे पहिलं राज्य असेल जे जहाज बांधणी, जहाज दुरुस्ती आणि जहाज पुनर्वापर ह्याचे स्वतंत्र धोरण असलेलं आपलं एक पहिलं राज्य असेल. देशातले अन्य राज्य राज्य ह्याच्यावर काम करतायत, पण आपल्या राज्याचं धोरण तयार झालेलं आहे आणि आज कॅबिनेटमध्ये त्याची मान्यताही भेटलेली आहे. म्हणून यापुढे आपल्या राज्यामध्ये जहाज बांधणी, ज्याला आपण शिप बिल्डिंग पण इंग्लिशमध्ये म्हणतो, त्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक येण्यासाठी मार्ग मोकळा झालेला आहे. शिप ब्रेकिंग ज्याला आपण म्हणतो, म्हणजे म्हणजे जहाज दुरुस्ती असो की जहाज पुनर्वापर, ज्याच्यामध्ये आतापर्यंत गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक व्हायची, ते पण अलंगमध्ये, अलंग गुजरातमध्ये. पण आता ह्यापुढे आपल्या महाराष्ट्रामध्ये पण या क्षेत्रामध्ये आपण गुंतवणूक करून महाराष्ट्राला प्रगतीच्या राज्यामध्ये घेऊनच जाऊ, पण त्याचबरोबर रोजगार निर्मितीमध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये आता त्याच्यामध्ये चालना भेटणार आहे. एकंदरीत ह्याच्यामध्ये येणाऱ्या वर्षामध्ये म्हणजे आमचं टार्गेट काय आहे की भारतातलं एक तृतीयांश म्हणजे वन थर्ड ह्याची शिप जहाज दुरुस्ती ही महाराष्ट्रातून हो व्हावी दोन हजार तीस पर्यंत, हे आमचं लक्ष आहे. आणि दोन हजार तीस पर्यंत सहा हजार सातशे कोटी सहा हजार सहाशे कोटीची गुंतवणूक दोन हजार तीस पर्यंत होणे अपेक्षित आहे. आणि सहा हजार सहाशे कोटी गुंतवणूक झाल्यानंतर चाळीस हजार नोकऱ्या ह्या ह्या क्षेत्रामध्ये निर्माण होण्याची अपेक्षा आहे. आणि दोन हजार सत्तेचाळीस ज्याला आदरणीय पंतप्रधानांनी अमृत काळ असा एक लक्ष नजरेसमोर ठेवलेला आहे, त्या दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत महाराष्ट्र मध्ये अठरा हजार कोटी एटीन थाउजंड करोड एवढी गुंतवणूक त्याचा आमचा लक्ष आहे. आणि दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत तीन लाख तीस हजार एवढ्या नोकऱ्या या जहाज दुरुस्ती आणि जहाज बांधणी या क्षेत्रामध्ये निर्माण होण्याची सगळे चिन्ह आहेत किंबहुना त्याच्यामध्ये शक्यता आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आजपासून हे जे हे धोरण लागू होणार आहे त्यानुसार मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक आता आपल्या राज्यामध्ये यायला सुरू होईल. काही आठवड्या अगोदर म्हणजे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात आमचं मंत्रालय नेदरलँडमध्ये गेलं होतं. आमचे एम एम बीचे सी ओ पण आमच्याबरोबर होते, माझे काही अधिकारी होते. तिथे आम्ही काही आर्थिक संस्थांना भेटलो आणि प्रामुख्याने नेदरलँडमध्ये ॲम्स्टरडॅम असो किंवा रॉटरडॅम असो, हे जहाज बांधणीमध्ये म्हणजे शिप बिल्डिंगमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ह्या क्षेत्रामध्ये त्यांचं काम चालू आहे. तिकडल्या काही कंपन्यांना आम्ही भेटलो आणि ई सी ए नावाच्या फंडाच्या माध्यमातून अटल सोल्युशन नावाची ही जी संस्था आहे त्यांच्याकडून आपल्या भारता आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या राज्यामध्ये अडीच ते तीन हजार कोटी ही शिप बिल्डिंग म्हणजे जहाज बांधणी ह्याच्यामध्ये होण्याचे आम्ही निश्चित करून आलेलो आहे. आता हे धोरण लागू झाल्यानंतर एका बाजूने आपल्याला गुंतवणूक येणार, रोजगार येणार, पण त्याचबरोबर महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड जो बंदर खात्याच्या अंतर्गत येत आहे त्याच्यासाठी पण मोठ्या प्रमाणामध्ये महसूल उत्पन्न होण्याचे मोठ्या प्रमाणामध्ये दालन उघडे झालेले आहेत. जेव्हा जेव्हा आम्ही कुठल्याही गुंतवणूकदारांशी बोलू तेव्हा त्यांना एम एम बी ला प्राधान्य कसं देता येईल, महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डला कसं प्राधान्य देता येईल, त्या दृष्टिकोनातून आमचे हे पॉलिसीमध्ये फ्रेमवर्क आम्ही तयार केलेलं आहे. एक महत्त्वाची बाब ह्या धोरणामध्ये आम्ही टाकलेली आहे, ती म्हणजे या जहाज दुरुस्ती, जहाज बांधणी या क्षेत्रामध्ये जो स्किल आम्हाला लागणार आहे, जो रोजगार आम्ही निर्माण करणार आहे, त्यासाठी आपल्या तरुण तरुणींना इंटर्नशिपसाठी किंवा छोटे क्रॅश कोर्स करून देण्यासाठी त्या त्या देशामध्ये आम्ही ॲडमिशन असो किंवा त्या त्या स्कॉलरशिपमध्ये पण मदत करण्याची तरतूद या पॉलिसीमध्ये आम्ही त्याचा उल्लेख केलेला आहे, जेणेकरून उद्या जो आम्हाला स्किल या जहाज बांधणीसाठी लागत असेल तर ते बाहेरच्या देशातून, अन्य राज्यातून न आणता आम्ही आमच्याच तरुण तरुणींना ह्याच्यासाठी तयार करण्यासाठी आम्ही काही उल्लेख आमच्या ह्या धोरणामध्ये केलेला आहे. आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदीजींनी ज्या पद्धतीने पंचवीस हजार कोटी मेरीटाईम डेव्हलपमेंट फंड म्हणून या वेळीच्या ह्या वर्षाच्या अर्थसंकल्पामध्ये त्याची तरतूद केलेली आहे. म्हणजे शिप बांधणीला, म्हणजे जहाज बांधणीला जो आज आपल्या देशामध्ये त्याला प्रोत्साहन दिलं जात आहे, त्याच्यामध्ये आपला महाराष्ट्र आमच्या देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारच्या माध्यमातून अग्रक्रमांकावर राहावं या दृष्टिकोनातून हे धोरण आम्ही सुरू केलेलं आहे. यासाठी मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार आणि माझ्या सगळ्या पूर्ण मंत्रिमंडळाचं मी मनापासून त्यांचे आभार मानतो की त्यांनी आमच्या बंदरे खात्याच्या माध्यमातून अशा पद्धतीच्या धोरणाला आणण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन केलं. आज मंत्रिमंडळाची मान्यता दिली. एक छोटा उल्लेख जाता जाता एवढंच करेन की आज जगामध्ये वर्ल्ड मॅपवर फक्त चायनाच पन्नास टक्के या जहाज बांधणीला प्रोत्साहन म्हणजे किंवा त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन करत आहे. पन्नास टक्के चीन आहे, जपान पंधरा टक्के आहे आणि साऊथ कोरिया हे अठ्ठ्या अठ्ठ्याऐंशी टक्के आहे, म्हणजे ट्वेंटी एट पर्सेंट आहे. म्हणजे आपण विचार करा, अठ्ठावीस टक्के साऊथ कोरिया, पंधरा टक्के जपान, चीन पन्नास टक्के आणि भारत शिप शिप बिल्डिंगमध्ये फक्त एक टक्क्यावर आजच्या तारखेला आहे. हे जे जे काही प्रयत्न केंद्र सरकार करत आहे, जो काय पाच ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी बनवण्याचा टार्गेट जो आपला केंद्र सरकारचा आहे, त्यांच्यामध्ये सर्वात मोठा हातभार हा आमचा महाराष्ट्राचा असेल. हा विष हा नजरेसमोर ठेवूनच आम्ही अशी पद्धतीची पॉलिसी आणि धोरण आणलेलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.